तर अशा रिॲक्शन बघायला ना मजा येते नाही का. आता public मध्ये ब्लॉग आहे ना, मी आता असं पहिल्यांदा ट्राय करतोय. पहिल्यांदा मी डिकॅथलॉन मध्ये केलं होतं, पण एवढं नव्हतं केलं जेवढं आता मी करतोय. बरेच जण बघतात वाटतं ना की असं. नेक्स्ट सहा वाजल्यात दिवसभर तर थोडं दुसरं पर्सनल काम होतं, त्याच्यामुळे ना मी शूटच नाही केलं. थोडं दाखवताना आलं मित्रांनो, आम्ही दोघं बाहेर गेलो जरा. मी तेवढं पण चालू शकत नाही असं वाटतं नाही का. एवढा कॉन्फिडन्स बिल्ड व्हायला पाहिजे की आपण public मध्ये ब्लॉग करू असं पाहिजे ना. तर ते माझ्या माणूस बघतोय एक, ते काय करतंय नाही का, अय दोघं जण आहे. मग हिच्यामुळे ना असं वाटतं की काय करू शकत आपण. ते भैया ऐंशी करायचे ना आकाश शेठ. <laughs> त्या आकाशला जाऊन दे, आकाश जाऊन दे. आता मध्ये म्हणतो आपण ग्रो होईल, कारण सेल्फ कॉन्फिडन्स म्हणा, बाकी बोलण्याची पद्धत बिद्धत सगळं क्लिअर होईल. मग हळूहळू हळूहळू अजून लय ग्रो होऊ शकतो, सोशल मीडियाला लांब नेऊ शकतो. तुम्ही त्यांना थोडा तुकडा टाकून त्यांना लालच देऊन भांडणं लावतोय त्यांची, हा. आणि तिघ जण मजा बघता काय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण एक सहा वाजल्यात दिवसभर तर थोडं दुसरं पर्सनल काम होतं, त्याच्यामुळे ना मी शूटच नाही केलं. थोडं दाखवताना आलं मित्रांनो, आम्ही दोघं बाहेर गेलो जरा. तर माझ्या कॉलेजच्या शाळेतली त्या आम्ही बाहेर गेलतो. याला सहा वाजता, मग आत्ता आलो घरी साडेपाच वाजता. अर्धा तास उरकलं आणि खाली आलो डायरेक्ट. आता यांचं उरकायला लागेल सगळं. आराव सकाळी गोटा धुवून गेलतो मी, सगळं साफ करायला म्हणजे पाडलंय गोड्यांनी गोड्यांनी सगळं उचलायला लागेल. बराच टाइम जाईल बाय आता याला धावून बिवून झाडून घ्यायला लागेल सगळी. एक सेकंड. आता आहे ना जरा ना भीमाचं आहे ना तुला थांबले बरं का. बघूया आता नियोजन कसं करायचं ठरलंय, चालू आहे प्लॅनिंग करू आपण याची.
जवळपास आता एक साडेसहा वाजल्यात. एक अर्धा तासात सगळं उराक लागतं. शान झाडून बिन झाडून आणलं, वैरण पाणी पुरलं पडदा, बाकी शान बाहेर फेकून दिलं. भीमाचं आहे ना जुलाब क्लिअर झालं बरं का, नाही राहिलं, एकदम ओके आला आता. आता त्याला येणार उद्या चालवायचं फक्त, उद्या एक चालवायचा, परवा आहे ना त्याला आहे ना आपलं पळवायचं आहे आंबल्याच्या घाटात. आज पहिला दिवस होता, अकरा बाराला सुट्टी आणि तेरालाही घाट येऊन एकदा. मग उद्या दुसरं काम आहे मला जरा दादाच्या दवाखान्यात त्याचे गोळ्या बिळ्या आणायच्या त्याच्या. बस दूर करायची काही गरज नाही, काही मच्छरच नाही इथं. दादाच्या गोळ्या आणायच्या फक्त आणि बँकेतून चेक आणायचा बस, अदरवाईज काही काम नाही आपलं. मग फ्री हॉटेलचं बाकी बघायला लागेल मग राव. आता आहे ना फ्रेश होऊन चहा घ्यायचा आणि हॉटेलला जायचं सरळ निघून. त्यांना काळाबास टाकला बघ त्यांना, मग काय भेटलीच नाही मला अजून पण. आता हेच टाकतोय मी कडबा आपला स्टॉकमधला. जवळपास ना आता एक सात वाजल्यात. संतोष शेटने आता मला फोन केलता लवकर ये म्हणून. जाताना आपल्याला पनीर घेऊन जायचंय. काय आलंय पनीर आम्ही ना जास्त घेत नाही, कारण की ते खराब होतंय नाही का. कस्टमर एखादा दुसरा येतोय लई, मग आठवड्यातून एक कस्टमर फक्त पनीरचा येतो, त्यामुळे आम्ही जास्त ठेवत नाही. ते मागल्या वेळेस आम्ही अर्धा किलो नेलं, खराब झालं होतं पावशेर फक्त आम्ही कस्टमरला वापरलं होतं, बाकी सगळं खराब होऊन गेलं होतं, त्याच्यामुळे नेत नव्हतो. अहो जरा पावशेर एक न्यायचं आहे पनीर, एक कस्टमरचे ऑर्डर आले वाटतं यांना. ते काय रेग्युलर कस्टमर आहे आपलं, पण थांबता येऊन काय अडचण नाहीत. चहा बी घेतला आणि डायरेक्ट निघालोय. आज लय वैतागलो, लय प्रवास झाला प्रवास. मग काय करायच लागतं इथं, यांचं उरकाय लागतंय ना, ते उपाशी मरतीन डायरेक्ट. काय पोरांना टाइम नाही ना, तर पोरांना केला असतं कोणतरी एखाद तरी. पोरं सगळी कामात आणायला लागले आता. अरे त्याची काय आहे नेमकी, त्याच्यामुळं नाही तर अडचण नसते आली. एखाद जर असताना तरी ओके होते. ते भैया ऐंशी करायचे ना, नशीब आज इथं ट्रॅफिक नाही आलंय. दररोज इथं ह्या रोडला आहे ना ट्रॅफिक होतंय. पटक्यात घेतलं बाईकून ऐंशी रुपयाला पावशेर दिले आणि थोडं वीस रुपये एक्स्ट्रा घेतले आणि जाऊन देते, इमर्जन्सी चालते. आकाश पनीर चिल्ली खाणार का संतोष? वस्तात आपल्याला म्हणा ना पनीर चिल्ली. हो आकाश, संतोष. ओके. पेटीएमचं बंद केलं का परत? आपलं पेटीएम चालू केलं का? आणि फोन दिला काय प्रॉब्लेम आहे?
फोन पे लय लेट करंट येते. हे काय नाही, दिवसभर बोंबलत बसते काय पण.
आता यायला आपले दोन दोन दगडा पाय होते मग.
अरे मग बाई का माणूस त्याला तिथं धरला, त्याला म्हटलं आता पैसे आमचा पाच दहा मिनिटं त्यांनी अख्खं करून दिलं.
हा. मग हा का?
लिमिट बिमिट कमी होतं आता
मी म्हणलं असं अचानक कसं काय आला आपल्याकडे कार्यकर्ता?
दोन लाख रुपयाचं लिमिट आहे बा.
हा का? बरोबर. चाल,
म्हटलं तुमचं ते हे सुद्धा नव्हतं होत, त्याच्याकडून हे सुद्धा करून घेतले.
काय प्रॉब्लेम झालता?
हा ते वरतूनच प्रॉब्लेम झाला होता पेटीएम कडून डायरेक्ट.
चल काय अडचण नाही. आकाश शेठ,
डायरेक्ट
<laughs> त्या आकाशला जाऊन दे, आकाश जाऊन दे.
आका जाऊ दे, जाऊ दे.
<laughs>
हा मग आका आका सुद्धा आम्हाला टाकायचं का?
अरे इकत विकत काय? अरे जाळा याला काय करायचे दवा. अरे सॉरी सॉरी, वार पडला ते.
One hour later.
जा संतोष शेठ, थोडा थोडा भरलाय का? बस लावून द्या आता आम्हाला. खुर्च्या नाही इथं बसतोय आम्ही. <laughs> आम्ही नाही इथं चहा घेतला नाही का संतोष शेठ आणि मी. असं बोलता बोलता बघितलं नाही का, मला लय रील येतात संतोष की नाही का असं कॉन्फिडन्स कसा वाढवायचा, काय वाढवायचा. आता एवढी लोक आहे बघ इथं, इथं एवढी पब्लिक आहे, एवढी पब्लिक आहे इथं. आता हे सगळी पब्लिक आहे ना ती त्यांचं त्यांचं बघतात ते. पण मला आहे ना असं कॉन्फिडन्स नाही की इथून तिथपर्यंत चालायला. पाच मिनिटाचा टाईम आहे फक्त, किती वीस तीस पावलं असतील, पण मी तेवढं पण चालू शकत नाही असं वाटतं नाही का. एवढा कॉन्फिडन्स बिल्ड व्हायला पाहिजे की आपण पब्लिकमध्ये ब्लॉग करू असं पाहिजे ना. तर ते माझ्या माणूस बघतोय एक, ते काय करतंय नाही का, अ दोघं जण आहे. मग हिच्यामुळे आहे ना असं वाटतं की काय करू शकत आपण.
नाही नाही बंद आता शोभन टाकळकर आता.
<laughs> शुभेच्छा तर रील बघितली आम्ही शुभम टाकळकरची, डाय नंगानाची डायरेक्ट डायरेक्ट डिंगा नाही, डायरेक्ट डिंगा डॉट कॉम.
हा डायरेक्ट भाऊ.
तिथून तिथपर्यंत जरी गेलो ना असं वाटतं, नंतर केल्यानंतर असं वाटतं की बा आपण काहीतरी अचीव केलं नाही का, एवढं बेकार वाटतं ते. आपण ट्राय करू इथून जायचं डायरेक्ट. चल नंतर शेट, आज आजपासून आपला खुल्ले चालू आला कार्यक्रम. बघ तुला आता अशा रिॲक्शन बघायला ना मजा येते नाही का. आता पब्लिक मध्ये ब्लॉग आहे ना, मी आता असं पहिल्यांदा ट्राय करतोय. पहिल्यांदा मी डिकॅथलॉन मध्ये केलं होतं, पण एवढं नव्हतं केलं जेवढं आता मी करतोय. बरेच जण बघतात वाटतं नाही की असं. <laughs> यो आपला कार्यकर्ता आहे, त्याच्याकडे आहे ना बैलगाड्याची काय ना काय त्याला आपल्या गाड आहे नाही का, गाडी गाडी याच्याकडे दोन टेम्पो आहेत, दोन टेम्पो पुन्हा पाय असेल ना तर घ्या, पण तुला लय लांब लांब ऑर्डर करतील नाही, लय लांब लांब करून फायदा काय?
टेम्पो टेम्पो चालेल ना आपल्याला. तुम्ही म्हणेन तिथे जाऊ आपण, तुम्ही म्हणेन तिथे जाऊ आपण.
हा <laughs> हो, असं मी पहिल्यांदा ब्लॉग बनवला बरं का, एवढा कॉन्फिडन्स बिल्ड झाला ना भाई की आपण लय ग्रो होईल हा नाही का.
एकच आयडिया करा,
व्ह्यूज व्ह्यूज नाही पाहिजे, व्ह्यूज व्ह्यूजच्या हिशोबाने नाही म्हणत मी, ते स्वतःमध्ये म्हणतो आपण ग्रो होईल, कारण सेल्फ कॉन्फिडन्स म्हणा, बाकी बोलण्याची पद्धत बिद्धत सगळं क्लिअर होईल. मग हळूहळू हळूहळू अजून लय ग्रो होऊ शकतो, सोशल मीडियाला लांब नेऊ शकतो, थोडंफार नाही लय लांब नेईन.
डायरेक्ट मोबाईल काढायचा आपला चालू व्हायचं.
नाही आता थोडं नालायक व्हायलाच लागणार रे, कारण मी भाई जवळपास आहे ना सातशे ऐंशी ब्लॉग बनवलं रे एवढ्यात, पण मी करू शकत नाही, तो उपयोग नाही राव मला, मला डेअरिंग करावंच लागणार आहे.
हा
वैभव इथे वैभव वळव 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 वैभव घेऊ, वैभव वैभव म्हणत बघ असं आहे वैभव सिंग गावला का नाही. आता मी आम्ही पब्लिक मध्ये ब्लॉग बनवला होता.
आले आले आले,
हे काय यांची मॅच लावली काय तू?
इन्स्पिरेशन आले. येस.
हे काळू वाळू मध्ये कोण आले
हा मग
तुम्ही त्यांना थोडा तुकडा टाकून त्यांना लालच देऊन भांडणं लावतोय त्यांची. हा आणि तिघ जण मजा बघता काय?
अरे मानते फ्रेंड झाले रे सगळे, फ्रेंड झाले ते.
अरे अजून एक आला हिरा.
बघ.
डायरेक्ट कॅशच घेतो फ्रेंड आहे का?
वा शाबास.
अरे पार त्याच्या डोक्यावर जाऊन बसतंय ते.
कोण हे मांजर?
हा
चांगले फ्रेंड झालेत ना तर कुत्र्याचे मग.
अरे वा, कुत्र्याच्या मांजर जोरात असतील.
मग काय तेच म्हणतो.
वैभव पण ब्लॉग बनवायला लागलाय. मी आता सहज खाली गेलो चहा घ्यायला, तेवढ्यात वैभव दिसला. वैभव शेट या, टेम्परेचरला डावली बाई वैभव चहा दुकानात बाहेरल्या गार वाजतंय. कुठे? अरे शाबास, तुम्ही ट्रेनिंग मोड ऑन केला काय त्याचा? त्याने दूध नाही प्यायला पाहिजे त्याचं. एवढं नका शिकू.
नाही बाबा.
ते नाही हॉटेल इकडे बायपासला अभंग प्युअर व्हेज, फक्त पार्सल घ्यायचंय आणि घरी जायचंय. मी काय लेटच जेवणार आहे. रितेश बितेश येतील तवर बसून निवांत आज खाली गोठ्या बिट्यावर जाऊ, आज आराम करू. संतोष शेटला नेमकं आहे ना उद्या आहे ना नाईट आहे, फुल डे आहे, त्याचा नेमकं पार्टनर गेला गावाला, त्याच्यामुळे तुम्हाला अचानक सांगितलं यांनी, आणि त्याला पण अचानक फोन आला की तुम्ही नाही ॲडजस्ट करा. मग आज सुट्टी दिली रात्री, आज झालं त्याचा त्याचा विषय. पार्सल आपलं पाच पंधरा वीस मिनिट झालं त्यांनी आधी करून ठेवलेलं आहे पार्सल आपलं. एक सेकंद भाऊ त्यांना.
हजार सरप्राईज
झाडू तोडला ना रात्री.
सरप्राईज. थांब जरा, तुला नाही उचलताय मला. गोळी द्या अंकलला.
एक खाली पडल्यावर वाली आहे.
दुसरी दिला की मग तो नाही द्या ना तुला. चल आता जेवण करा ये. चल जेवण कर जा. तुला जेवायचं दादा? बाहेर जेवाय आणलं आम्ही आज हॉटेलमधून. मी दोनच रोटी खाणार रे. तुला किती? चल आता भाई. जवळपास आहे ना एक दहा वाजून पंधरा मिनिटं आल्यात. त्यांनी परत लाईटी चालू ठेवल्या इथल्या. भावाट आहे राव. दोन लाईटी ठीक आहे रे, कारण या दोघांना तेवढ्याच लागतात. बाकी हे चालू करून ठेवून का काय करतात कळा नाही. दोन लाईटी मोकार लाईट बिल येत असं. त्याला थोडा कडबडा खायला लागेल सर. हे शेण बिन नाही ना वडला असं परत थोडी. ओके एकदम. आता आता ना जुलाब त्याला. हो, कडबा डबा खाऊन सज्ज आहे गडी. सगळ्यांनी तेच खाल्ले चांगलं. लय वाईट थंडी आहे राव. जवळपास टेम्परेचर दाखवते तेरा डिग्री. शट, अजून तर लय पडन खाली. सकाळच्या बरं तर हात घालू वाटत ना आंबोना, तेवढं बेकार गार असते.